एक माणूस आपल्या बरोबर फिरण्यासाठी एक दहा ते पंधरा माणसांचा जमाव जमवून त्याच्यात या ऑफिसमध्ये या चौपन्न तालुक्यांमध्ये फिरण्यासाठी हे सगळं आपल्याला पार पाडायचं. हे सगळं करत असताना एक थोडंसं या सगळ्या बाबींमध्ये मगाशी जी आपली चर्चा चालू होती, गाड्या, प्रत्येक शाळेवरची माणसं, आपल्याकडे बुवा फार मोठी संस्था आहे असं काही नाही, सगळ्या छोट्या छोट्या शाळा आहेत, छोट्या छोट्या संस्था आहेत, बाकी या धनधान्यांच्या मोठ्या शाळा आहेत, मोठी संस्था आहे, मोठी यंत्रणा आहे, पक्षाकडून मिळालेला फंड आहे आणि स्वतः जमवलेली माया आहे. यापैकी आपल्याकडे काही नाही. आपल्याकडे फक्त एक संघर्ष योद्धा म्हणून काम केलेला तीस वर्षाचा तीस वर्ष संघर्ष केलेला माणूस आहे आणि त्याच्यासोबत असणारे आपण एक सच्चे निष्ठावान शिलेदार. आपल्याला हे कामकाज करताना ज्या ज्या पद्धतीने आता ह्या मीटिंगमध्ये ह्या मीटिंगमध्ये जे काही विषय आहेत हे मी वाचूनच दाखवतो वाचून दाखवतो आणि त्या पद्धतीने काय काय चर्चा करायची आहे, काय काय करायचं आहे ते चर्चेतून आपण हे प्रश्न सोडवायचे. हे करत असताना हे प्रत्येकाने म्हणजे ही जी निवडणूक आहे ही एकटी आर डी निकमांची निवडणूक असं असं म्हणून त्या निवडणुकीचा तो दर्जा नसला पाहिजे, तर ही माझी निवडणूक, जनसामान्यांची निवडणूक, सर्वसामान्यांची निवडणूक असं म्हणून ह्या निवडणुकीला पुढे तिचं रूपांतर करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण रूपांतर करून या एक जनसामान्यांची, साध्या शिक्षकांची, साध्या सामान्य शिक्षकांची निवडणूक असं ज्यावेळेस एक वातावरण निर्माण होईल ना, तर ते वातावरण फार काही वेगळ्या पद्धतीने आपण पुढे जाणार आहोत. आर डी निकम सर आणि त्यांच्याबरोबर गेल्या पंधरा दिवसापासून बहुतांशी इतरही कोणी असतील, पण मी ज्या ज्या वेळेस फोन करायचो त्यावेळेस सचिन देशमुख असायचे. यांनी या दोघांनी फार पुढेपर्यंत ही निवडणूक ओढून आणलेली आहे. म्हणजे हे आपल्या दृष्टीने हे फार मोठं भाग्य आहे की खानदेशमध्ये एकही उमेदवार नाही, खानदेशमध्ये एकही उमेदवार नाही, त्यातल्या त्यात नाशिकमध्ये शिक्षक म्हणून कोणीही कोणाचाही अर्थ नाही, हॅलो, शिक्षक म्हणून कोणाचाही अर्थ नाही. म्हणजे नाशिक, धुळा, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांच्या दृष्टीने ही निवडणूक फार मोठी चुरशीची आणि प्लस पॉईंट ठरते. बऱ्याचशा काही लोकांना, विरोधकांना आता वाटू लागलेलं आहे आपल्या नाशिकमधले काही जे लाभार्थी आहेत, विकले जाणारे, की तिथे लाभ मिळावा म्हणून कुठेतरी धनदांडग्यांच्या मागे पळणारे, यांना आता पश्चाताप येऊ लागलाय की आम्ही तरी फॉर्म टाकलेला, आम्ही तरी कुठेतरी आर डी निकमांच्या प्रवासात एक स्पीड ब्रेकर ठरलो असतो, मोठा पश्चाताप व्यक्त करू लागला. आणि हे आपलंही भाग्य आणि हे आर डी निकम सरांचंही हे मोठं भाग्य समजूया आपण की नाशिक जिल्ह्यात हा फक्त एकाकी शिक्षक आहे, दुसरा कोणत्याही शिक्षकाचा नाही, जे आहे तर ते संस्था चालक आहे. आणि तसं खऱ्या अर्थाने पाहिलं तर ही शिक्षकांची निवडणूक आहे.
आतापर्यंत जवळजवळ वा माझ्या माहितीनुसार मागच्या दोन निवडणुकांपासून ही निवडणूक आणि ही जागा आपल्या ताब्यातून संस्था चालकांनी बळकावून घेतली. तिथे कुठेतरी आपण एक एकनिष्ठता दाखवली नाही, कुठेतरी आपण एक प्रामाणिकपणे शिक्षकांसाठी काम केलं नाही असं असेल किंवा आपले काही लाभार्थी विकले गेले असतील असे आपण प्रकार समजूया. आणि म्हणून ती निवडणूक ती हिरावली गेली होती. आणि आता ह्या वेळेस आपली जागा ही आपलीच असली पाहिजे आणि शिक्षकच शिक्षकाचा आमदार या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. आणि पुन्हा मी सांगतो की आपल्या दृष्टीने जे काही फॉर्मचं नियोजन झालं, जे काही रणनीती झालेली आहे फॉर्म बाबतची, त्याला नियतीने सुद्धा आपल्याला आणि आपल्या RD Nikam सरांना साथ दिलेली आहे. नाशिकमधून एकही शिक्षकाचा फॉर्म नाही आणि धुळा, जळगाव, नंदुरबार या तीन जिल्ह्यांमधून तिथल्या संस्था चालकांनी तिथे भरलेले अन्य कोणी फॉर्म भरलेले जे काही उमेदवार होते ते या सगळ्यांनी RD Nikam सरांची चर्चा झाली, सचिन देशमुख सरांची त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी ते फॉर्म माघार काढले. त्यांची इच्छा आहे की आपला खानदेश पट्ट्यातला, अहिराणी पट्ट्यातला आणि आपला नाशिक, धुळा, जळगाव आणि नंदुरबार विभागातलाच आमदार झाला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असल्यामुळे आणि शिक्षकच आमदार झाला पाहिजे अशी अपेक्षा असल्यामुळे त्यांनी फॉर्म काढले आणि आपला विजयाचा मार्ग हा निश्चित झालेला आहे. आता आपल्याला याच्यात मगाशी जी आमची चर्चा झाली याच्यात.